आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि थोडीशी इंटरेस्टिंग बातमी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. याचं कारण असं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या प्रकारचं भक्कम मताधिक्य जे आहे ते mahayuti ला मिळालं. भाजपला 132 जागांवरती दणदणीत विजय मिळाला आणि त्यानंतर खरं तर mahayuti चं सरकार हे लगेचच अस्तित्वात येईल असं बोललं जात होतं. मात्र या प्रक्रियेमध्ये आणि मुख्य म्हणजे मुख्यमंत्री निवडीच्या प्रक्रियेमध्ये बराच वेळ गेला, पण अखेर devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि eknath shinde व ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये पुढचं जे सरकार असेल हे या तिघांच्याच नेतृत्वाखाली चालेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. पण हे असताना सुद्धा केवळ या तिघांचा शपथविधी पार पडला, त्यामुळे कुठेतरी सुसूत्रता नाही आहे का किंवा एकमत नाही आहे का आणि इतके दिवस उलटून सुद्धा एकही मंत्र्यांनी शपथ का नाही घेतली असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. मात्र आता असं सांगितलं जातंय की येत्या 13 डिसेंबरला शपथविधी होणार आहे उर्वरित मंत्र्यांचा आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ जे आहे ते 3च्या पुढची संख्या सुद्धा 13 तारखेनंतर पार करेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र या सगळ्यामध्ये आता मंत्र्यांचं किंवा आमदारांचं एक प्रकारचं प्रगती पुस्तक जे आहे ते आता समोर आलेलं आहे. एका त्रयस्थ संस्थेने अशा पद्धतीचा अहवाल जो आहे तो केलेला आहे. काही दिवसापूर्वी शिवसेनेचं अशा पद्धतीचं प्रगती पुस्तक समोर आलं होतं आणि त्यानंतर आता भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा माजी मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार झालेलं आहे. mahayuti चे मंत्री हे स्वच्छ आणि निष्कलंक असावे अशी दिल्लीतल्या NDAच्या केंद्रीय नेतृत्वाचा प्रचंड आग्रह आहे, अशी भूमिका आहे आणि त्यामुळेच कुठेतरी माजी मंत्र्यांचं प्रगती पुस्तक जे आहे ते आता बघितलं जातंय. ते नेमके कसे आहेत, कुठल्या वादात अडकलेले आहेत का, त्यांच्यावरती कुठले डाग आहेत, कुठले आरोप झालेले आहेत, कुठल्या प्रकरणामध्ये त्यांनी तुरुंगवारी केलेली आहे का, असे अनेक मुद्दे जे आहेत ते आता अगदी आपण असं म्हणू शकतो की अगदी बघितले जात आहेत, बारकाईने तपासले जात आहेत आणि म्हणूनच हे प्रगती पुस्तक महत्त्वाचं आहे. यामध्ये अनेक मंत्री जे आहेत ते नापास सुद्धा झालेले आहेत. नेमके कुठले मंत्री आहेत, काय कारण आहे यावरती आपण बोलणार आहोत. खरं तर भ्रष्टाचारी माजी मंत्र्यांपेक्षा तरुण नव्या नव्याच्या आमदारांना या मंत्रिमंडळामध्ये संधी द्यावी अशा केंद्रीय नेतृत्वाच्या स्पष्ट सूचना आहेत आणि त्यामुळे mahayuti च्या आधीच्या मंत्रिमंडळामध्ये कुठले मंत्री होते की ज्यांना आता नाकारलं जाण्याची शक्यता आहे किंवा ज्यांची नावं या त्रयस्थ संस्थेच्या अहवालामध्ये आहेत ते आपण बघूया. यातलं पहिलं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे chhagan bhujbal. chhagan bhujbal यांच्या नावाला विरोध केला जातोय. अर्थात OBC समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. अत्यंत प्रखरपणे राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका त्यांनी मांडलेली आहे म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मात्र chhagan bhujbal जे आहेत तर त्यांच्यावरती महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे आरोप होते, त्यांना तुरुंगवारी सुद्धा झालेली आहे आणि अनेक आरोप जे आहेत ते भुजबळांवरती झालेले आहेत. यातले अजून सगळे खरं तर सिद्ध झालेले नाहीत, मात्र भुजबळ हे वादातलं नाव आहे हे मान्य करावंच लागेल. पुढचं नाव आहे hasan mushrif. तुम्ही जर बघितलं असेल तर hasan mushrif यांच्या घरावरती काही दिवसांपूर्वी ईडीच्या रेड सुद्धा पडलेल्या होत्या आणि मुश्रीफ हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि अजित पवारांच्या गटामधलं वादग्रस्त नाव म्हणून ओळखलं जातं. खरं तर ज्येष्ठ मंत्री आहेत पण त्यांचं नाव सुद्धा नापास झालंय अशी माहिती मिळतीये. यानंतर पुढचं नाव आहे भाजपचे sudhir mungantiwar.
हे नाव खरं तर थोडंसं शॉकिंग आहे, पण sudhir mungantiwar यांचा लोकसभेमध्ये पराभव झालेला होता, विधानसभेमध्ये ते निवडून आलेले आहेत, मात्र त्यांचं नाव सुद्धा नापास झालं असं बोललं जातं. खरं तर जी झाडं लावण्याची जी योजना होती तर त्या योजनेमध्ये मुनगंटीवारांचं नाव मोठं होतं, वनमंत्री म्हणून त्यांनी काम केलं होतं, मात्र मुनगंटीवारांच्या नावाला फुली पडलेली आहे. त्यासोबतच suresh khade यांच्या नाव सुद्धा नापास झालं असं बोललं जातं. याशिवाय शिवसेना जी एकनाथ शिंदेंची आहे तर तिथे abdul sattar आणि sanjay rathod या दोन नावांना नकार मिळाल्याची माहिती मिळतेय. sanjay rathod जे आहेत ते वादग्रस्त आमदार म्हणूनच ओळखले जातात. एका तरुणीने आत्महत्या केली आणि त्या सगळ्या आरोपाच्या भोवऱ्यांमध्ये sanjay rathod यांचं नाव होतं, त्यात सिद्ध झालं नाही, मात्र मोठी बदनामी जी आहे ती शिवसेनेची झाली होती आणि तत्कालीन त्यावेळी उद्धव ठाकरे त्यांना राजीनामा द्यायला सुद्धा सांगितला होता. मात्र शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये राठोड यांनी काम केलं होतं. भाजपने त्यांच्यावरती आरोप केले होते, मात्र तरीसुद्धा त्याच राठोडांसोबत भाजपला काम करावं लागलं होतं आणि मोठी नाचक्की झाली होती. मात्र आताच्या मंत्रिमंडळामध्ये राठोड यांचं नाव आता नापास झालेलं आहे. त्यासोबत पुढचं नाव आहे abdul sattar. abdul sattar हे सुद्धा शिवसेनेचे मंत्री आहेत, शिक्षण मंत्री राहिलेले आहेत, मात्र कायमच वेगवेगळी वादग्रस्त विधानं करणं आणि त्यांच्या मुलांची नावं जी आहे ती TET घोटाळ्यामध्ये आली होती, त्यावरनं सुद्धा सत्तार खरं तर वादात अडकलेले होते आणि पुन्हा एकदा त्यांचं नाव सुद्धा कुठेतरी नापास झालंय अशी माहिती मिळतेय. आपण लक्षात घेऊया की ज्या पद्धतीने NDAचं केंद्रीय नेतृत्व आहे, ज्या पद्धतीने आखलं जातंय की कुठल्याही प्रकारे विरोधकांना मंत्री केलेल्यांच्या नावावरती टीका करता येऊ नये किंवा या घोटाळ्यातल्या व्यक्तीला मंत्री केलं, त्या घोटाळ्यातल्या व्यक्तीला मंत्री केलं, अशी काय mahayuti ची मजबुरी होती की अशा व्यक्तीला मंत्री करण्यात आलं, असे प्रश्न समोर येऊ नये यासाठी हे सगळं केलं जातंय. ज्या पद्धतीने भाजपकडे भरभक्कम संख्याबळ आहे, 144मध्ये 132 आमदार हे कमळावरती निवडून आलेले आहेत, त्यामुळे भाजपने आता ज्या पद्धतीने निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे ते बघता आता ajit pawar आणि eknath shinde हे सुद्धा किती प्रमाणामध्ये मध्यस्थी करणार, त्यांच्या आमदारांसाठी आता ते जोर लावणार का आणि भाजपच्या नेतृत्वाच्या थोडंसं विरोधात जाऊन किंवा भाजपच्या नेतृत्वाला समजवून ही नावं पास करून घेणार का, असे अनेक जे प्रश्न आहेत ते आता समोर आलेले आहेत आणि तेच बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे mahayuti चं सरकार तर आलेलं आहे, पण mahayuti च्या मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला स्थान मिळतं आणि कोणाला डच्चू मिळतो हे बघणं पुढच्या काळामध्ये महत्त्वाचं राहील. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.